हॅलो, जय भीम, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मीही एकदम मजेत आहे आणि सर्वांना 14 एप्रिलच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे चालली आहे मेथीची भाजीची तयारी. कधी लाईट जात नाही, पण आज लाईट गेली. पूजा पण झाली, रांगोळी वगैरे काढून. हा आहे केक, हा मी प्लेटमध्ये काढते. Happy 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 birthday to you.
Cake कुठले आणले? केक ठेवतात का?
बघितला केक तुझ्यासाठी आणलाय. चला चला, लवकर बसून घ्या. ठेवू का असं डायरेक्ट? नाही अगं, काहीतरी आहे ना खाली आणावं लागेल ठेवायला. मेणबत्ती थोडी वाकडी आहे.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
आज 14 एप्रिल आहे, आपल्या बाबासाहेबांची जयंती आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झालता? 14 एप्रिल 1891 साली महू या गावी. त्यांचं पूर्ण नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर. त्यांनी आपल्या भारताला राज्य घटना लिहून दिली.
आपल्या भारतीय राज्यघटनेचे ते शिल्पकार आहेत.
शिल्पकार म्हणजे?
त्यांनी आपल्या देशाला लोकशाही दिली.
लोकशाही म्हणजे?
सांगते तुला. स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार दिला. जी गोष्ट आपल्याला पटत नाही आपण त्याच्याबद्दल आवाज उठवू शकतो.
मी पाणी पिऊन आले.
गुलामगिरीत होतो त्याच्यातून आपल्याला त्यांनी मुक्त केलं.
दिना दिना ना मम्मी दे दिना मम्मी केक दे केक केक दे ना मम दे केक केक.
तर अशी छान सुंदर प्रकारे आपली 14 एप्रिलची वंदना झाली, पूजा झाली. तर इतकं छान प्रसन्नता आलेली आहे खरंच. तर त्यानिमित्ताने म्हणजे दरवर्षीच आपण एक निश्चय केला पाहिजे. नुसतंच पूजा करायची 14 एप्रिल आहे म्हणून तर तसं नाही, काहीतरी ध्यास हा बाळगला पाहिजे. तर त्याच्यातलंच आपण हे करू शकतो जे गौतम बुद्धांनी अष्टशील सांगितले आहेत आपल्याला, त्यांनी पंचशील सांगितले आहेत, अष्टशील सांगितले आहेत, त्याचं जरी आपण रोजच्या दिनचर्येत पालन केलं, त्या तत्वांवरती आपण जगलो तरीही खूप आपलं जगणं सार्थक होईल. तर ते जे आहे तर ते मी तुम्हाला त्याचा मराठीतच अर्थ सांगते, सॉरी म्हणजे मी सांगते तुम्हाला पाली भाषेतून पण. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदं समादियामि, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, विकालभोजना वेरमणी सिक्खापदं समादियामि, नच्च गीतवादित विसुकदंसन माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापदं समादियामि, उच्चासयना महासयना वेरमणी सिक्खापदं समादियामि. तर हे मी तुम्हाला अष्टशील पाली भाषेत सांगितले, तर याचा मी तुम्हाला अर्थ सांगते मराठीमध्ये. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो किंवा करते. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो करते. मी अब्रह्मचर्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करते. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करते. मी मद्य त्याचप्रमाणे मोहात पाडणाऱ्या इतर मादक वस्तूंच्या सेवनापासून.